पन्हाळा पंचायत समिती शिक्षण विभाग आणि कोतोलीतील श्रीपतराव चौगुले आर्टस ऍण्ड सायन्स कॉलेज माळवाडी यांच्या वतीनं महावाचन महोत्सव ग्रंथ प्रदर्शन आणि पुस्तक मेळावा घेण्यात आला. कोतोली परिसरातील शालेय विद्यार्थ्यांनी ग्रंथ प्रदर्शनाला भेट देऊन वाचन जनजागृती महोत्सवात सहभाग नोंदवला. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी तसंच विविध पुस्तकांबद्दल माहिती व्हावी या हेतूनं कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात महावाचन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पन्हाळा पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी शिवाजी मानकर यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. ज्ञान हे चिरंतन टिकणारं असून विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासून वाचनाची आवड जोपासली पाहिजे. ग्रंथ वाचनातून आपल्याला वेगवेगळी माहिती मिळत असते, त्याची आपल्या भावी आयुष्यात खूप मदत होत असते. त्यामुळं महावाचन महोत्सव ग्रंथ प्रदर्शन अशा नाविन्यपूर्ण उपक्रमाची गरज असल्याचं यावेळी मानकर यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं, सध्या वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. वाचनामुळे नवीन पुस्तकांची निर्मिती करता येते. प्रत्येकानं आपल्या घरी ग्रंथालय निर्माण केले पाहिजे, असे उद्गार डॉक्टर पाटील यांनी काढले. योगी प्रभुनाथ हायस्कूलचे मुख्याध्यापक पी एस पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान पोर्ले इथल्या शिवप्रसाद शेवाळे यांनी संग्रहित केलेल्या शिवकालीन नाण्यांच्या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी सचिव शिवाजीराव पाटील, डॉक्टर उषा पवार, सुनील अस्वले, दीपक पवार, श्रीमती टी के पाटील, मनीषा पाटील, प्राध्यापक आर बी पाटील, प्राध्यापक रवींद्र चौगुले उपस्थित होते.